जय शिवराय. आज रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने कोरेगाव पोलीस उपाधीक्षक रायसर मॅडमना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. 27/1ला एका अल्पवयीन मुलीने त्याच्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. ज्या मुलाच्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली त्याच्याबाबत FIR बी केली, गुन्हाही दाखल केला. पण आज 18 दिवस उलटले तरीही तो आरोपी अजून सापडलेला नाहीये. पोलिसांचं संबंधित कुटुंबांना एकच आश्वासन होते की आमचा तपास चालू आहे, तपास चालू आहे. असा एवढा मोठा आरोपी आहे का तो की तो पोलिसांना सापडू शकत नाहीये? पोलीस जर त्यांच्या वर्दीवरती आलं तर कुठलाच आरोपी जरी कुठेही गेला असेल, जिल्हा सोडून, महाराष्ट्र सोडून, तरी ताकदीनुसार ते हुडकून काढून करतात. एवढं सातारा पोलिसांचं नाव आहे. तर कोरेगावमध्ये जे PSI आहेत, ज्यांच्याकडे हा तपास आहे, त्यांना आरोपी सापडत नाहीये. आरोपी हा मोठा क्रिमिनल आहे किंवा मोठा काय आहे की जेणेकरून त्या पाक जिल्हा सोडून, महाराष्ट्र सोडून बाहेर निघून गेलाय, असं काय आहे का? असा एवढा मोठा कोण आरोपी आहे तो जो पोलीस सापडत नाही? हा प्रश्नचिन्ह आहे का पोलीस टाळाटाळ करायला लागले? माननीय DYSP आम्ही ते सांगितले की PSI जे आहे ते ह्या तपासाबाबत गांभीर्य नाहीयेत. एका मुलीने जीव गेलाय आणि ज्याच्या घरातलं जीव जातो त्याचं दुखणं काय असतं ते ह्या कुटुंबाकडे बघून आपल्याला समजू शकेल. याच्यामध्ये येत्या 10 दिवसामध्ये जर या संदर्भात जर त्या तात्काळ आरोपीला अटक नाही केली तर आम्ही कोरेगाव पोलीस स्टेशनच्या समोर रक्षक प्रतिष्ठान पीडित कुटुंबाला सोबत घेऊन एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल आणि जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत आंदोलन आमचं थांबणार नाहीये. एक कळकळीची विनंती डीवायएसपीने केली आहे. डीवायएसपीने तात्काळ त्या PSI जे ज्यांच्यावर तपास आहे त्यांनाही फोन केला आहे. त्यांना फोन करून त्यांनी सूचना दिल्या डीवायएसपीना. ज्या डीवायएसपीना आम्ही भेटलो त्या कार्यक्षम डीवायएसपी वाटतात आम्हाला आणि त्यांचा म्हणजे आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे की त्या 10 दिवसामध्ये आरोपी अटकेत दिसेल असा एक विश्वास वाटतो. नाही झालं तर रक्षक प्रतिष्ठान रस्त्यावरती उतरून याचा जाब विचारेल.